शुभ सकाळ, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी.
शेवया करायच्या आता मस्त अशा. गहू टाकले, रात्री भिजत घात म्हणजे वलवून ठेवले होते.
बघा मस्त असे शेवया बनवायचे मला. आता मी शेवयाचे गहू रात्री वलवून ठेवले होते, जाडं मीठ लावून आणि बांधून ठेवलेले होते.
थोडंसं जाड मीठ बीट टाकून ठेवलं होतं त्याच्यामध्ये, रात्रभर दडपून बांधून ठेवले.
आता ते वाळत घातले. आता म्हणजे जवळजवळ वाळतच आले ते.
आता सकाळी 6:30लाच असे वाळत घालून दिले
सकाळपासून म्हणजे 6:30लाच पसरून दिले ते मी सकाळी.
हवेमध्ये, म्हणजे घरातच पसरून दिले.
तर आता वाजले 9:15, 9:20, 20-25 झाले, 9:30 वाजतच आले.
त्याला काही उन्हात नाही वाळत टाकते, हवेतच टाकावं लागतं. तर आता मस्त असे वाळले गहू.
आता मी रवा काढून घेते याचावाला.
तर आता गहू वाळले का ते हे करायचे,
मस्त असा रवा काढून याच्या शेवया बनवणार आहे.
दळून घ्यायचे.
बघा कशा वाटतं शेवया.
मस्त रवा काढायचा त्याचावाला. रवा काढून मग अशी फडक्याने पिठी चाळून घ्यायची. ते कपड्यानेच पिठी चाळावं लागते, चाळणीने नाही, चाळणीने जास्त कोंडा गळतो त्याच्यातून, मग ते कपड्यानेच पिठी चाळून घ्यावं लागते. तर अशी मस्त. आणि गहू पण चांगले होते, लोकोनचे गहू होते, मांड्याचे गहू होते, त्याच्यामुळं भारी कलर बिलर एकदम मस्त आला त्या रव्याला. लोकोनचे गहू होते. तर असे मस्त चाळून घेतलं आणि सगळं ते तयार करून घेतलं.
आता मोजून घ्यायला असं मारतो का चालू करतील काही.
मग शेवया करायला गेली आज. आज वेळ होता, म्हटलं जाऊ आता शेवयाच करून ठेवू, परत पुढं पाण्या पावसाचं ते वातावरण बदललं का, ढगाळ वातावरण यायला लागलं का शेवई बरोबर येत नाही. अशी शेवईचे गोळे गोळे गाठी गाठी तयार होता आणि ह्या वातावरणात आहे ना शेवई अशी मस्त व्यवस्थित येते. कुठं एवढासा तोडा वाकडा तिकडा होत नाही, एकदम गहू जर चांगले राहिले ना लय भारी शेवई येते. तर अशी मस्त एकदम भारी शेवई बनवली, एक सारखी शेवई आली, काही तोडे गळाले नाही, काही नाही. आणि लोकांचे गहू असल्यामुळं त्याला वाक राहतो जास्त, त्याच्यामुळे एकदम मस्त शेवई येते. तर आणि हे शेवया जिथं बनवायला गेली तिने मी ते माझ्या मोठ्या जाऊबाईचे, तर त्यांचं काम पण एकदम व्यवस्थित राहतं, घाई गर्दी नाही राहत, काही नाही, व्यवस्थित बनवतात त्या, स्वतः हाताने बनवत्या आणि म्हणजे एकदम निकटीचं काम आहे त्यांचंवालं. तर एकदम मस्त शेवई बनवून दिली त्यांनी मला. तर 10 किलोची शेवई बनवली मी ही. तर अशी मस्त शेवई झाली. त्यांनी म्हणजे ते एकट्या खाली बसल्या बसल्या पीठ तयार करून देत्या. ते पीठ पण जास्त वल्ल नाही करावं लागत शेवईचं, एकदम मापातच सगळं मीठ, पाणी,
त्याचा आवाज जास्त येतो. बरं आहे आपलं चकमक. बरं आहे आपलं चकमकच.
नाही हो बाई, हेच बरं आहे, बाई माणसाचं काम आहे ते लय अवघड आहे ते.
रवा, मग पिठी सगळं मोजूनच घेत्या त्या. त्यांचं म्हणजे एवढंसं सुद्धा वाढवा टाकते नाही, कारण त्या म्हणत्या थोडंसं आपण
आता मी 10-20 वर्ष
धड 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 भरायचं दिसतं मला.
जातो वाढवा टाकायला, पिठी म्हणा मग पाणी म्हणा का मीठ म्हणा, पण मग ते खराब होतं बा, वर्षाचा सामान राहतो आपला. ही सुनबाईची आमचीवाली, ती तिचंवालं पार्लर आहे, पण मग ती थांबून गेली ती जास्त शेवया असल्यामुळं ती सासूबाईला तर करू लागली ती शेवया.
त्याच्या आहे ना म्हणून मस्त शेवाया आहेत अशा हळूहळू चालतात.
मग दोघी सासू सुनांनी मस्त ती बोलली ती मला तुम्ही करून घ्या बा असं, पण मी म्हटलं नको, तुझ्या हाताने करून घे, मी नाही करत.
याला कसं पोटपीठ चालत नाही. आता याच्यात काय काय थोडं सगळं वल्ल्यात होईल.
मग थांबली तीच घरी. ती बोलली ती तुम्ही दोघी बनवा बा असं जावा जावा, म्हटलं नको बाबा तू बनवू लाग म्हटलं. मग तिने बनवू लागली मग मस्त.
सरला घ्यायचं ना
नाही म्हणली ती, तिला म्हणले ते घे, हेच घे म्हणलं, नाही म्हणली.
मस्त अशा शेवया बनवून आणल्या.
नाही गं बाई, माझ्या नाही होणार म्हणे.
तर कलर पण इतकं छान आला शेवयांचा.
मग
तिथं तुम्हाला चार माणसं लागत होते, त्यांचं कसं काय एकट्या माणसं एकट्या बाईला?
गहू असे पिवळे पिवळे होते मस्त लोकांचे, त्याच्यामुळे कलर बी मस्त आला
हा
मग अमोल काम पाहतील का ते पाहतील?
शेवयांचा. ते खाली फॅन लावलेला होता ना, तो फॅनच येतोय मध्ये गडीगडी.
अमोल म्हटलं काम पाहतील का ते मशीन पाहतील?
तर अशी मस्त शेवई बनवली.
हा.
मग त्यांनी एकट्यांनी काय काय केलं?
काकाचं काय बारे मस्त धंदा नाही ना.
2 महिने चालणार आहे.
बघा कशी वाटली शेवाई.
हा बाई.
म्हणजे असं ते एक बनवून बनवून विकता पण बरं का ते.
टाइम राहत मग काय.
घ्यायचं असेल कोणाला तर नक्कीच ऑर्डर करू शकता. बनवून विकता पण ते. पण एवढंच आहे शेवाई कसं राहतं म्हणजे
पिठाची गिरणी
हं.
थोडीफार पार्सलमध्ये हे होऊ शकते बा असं.
पिठाची गिरणी घेतली ना.
केवढीची गेली?
32.
पण मग बॉक्समध्ये टाकली तर व्यवस्थित येते.
लय पैसे लागले तिला.
तर लागली कोणाला तर नक्कीच कमेंट करून सांगा.
आता सगळंच महाग झालं ना गं. मोठी गिरणी आहे ती.
शेवई पण बनवून भेटेल तुम्हाला. एकदम मस्त शेवई बघा किती भारी कलर आहे.
ही अशी नाही आहे.
ते फॅनमुळे आहे ना ते दिसत नव्हतं व्यवस्थित.
हा पाहिजे ना ते.
ही पण एक साईडला बसली.
मोठी गिरणी.
एवढं मला दिसायचं बरं का ते तेव्हा काढताना, पण आता ते एवढं कॅमेऱ्यात येत नाही बरोबर.
घरी येतं म्हणे दळायला. मग तुझ्या 200 रुपयाचा धंदा कसं?
एकदम एक साईडला कोरडं पीठ ठेवता, एका साईडला जेवढं लागलं तेवढंच कालवायचं, तेवढंच टाकायचं.
बरं आहे, बसल्या बसल्या त्यांच्या तिकडं.
हा मग काय.
नुसकान नाही काही नाही, नासधूस नाही, काही नाही, काही नाही.
त्यांचं घरचं दळण गोण लाईट बिल सुटलं, बस झालं.
एकदम मस्त बनवल्या जातात.
हा.
व्हिडिओ एडिट कशावर करतास? याच्यावर करता का इन्स्टावर करता?
नॅपवर.
बघा त्या काठ्यांवर असे
नॅप
इन्स्टावर का
टाकते ते.
नॅपवर.
आणि समजा कधी ते वरून ते तवडे पडले ना तर खाली कपडा आथरेल राहतो, त्या कपड्यावर बाकीचे तवडे पडते.
स्नॅपवरच काढतात का?
हा काय काय म्हणते काय?
एकदम मस्त
ऐकायला येत नाही.
असं का आणले. आता घरी आली मी. आता सुनबाईला म्हटलं ते आता तू वाळत टाकून. संध्याकाळचं म्हणजे जास्त उन्हात पण नाही वाळवावं लागत ते. आता संध्याकाळचे 5 वाजले, 5 वाजता असं कवळं कवळं ऊन राहतं ना, आता त्या उन्हामध्ये मस्त अशा खाटीवर टाकून दिल्या आणि मोकळ्या हवेमध्ये नेऊन वाळत घालून द्यायच्या. आता ते जास्त ऊन पण चालत नाही शेवईला. शेवईला जास्त ऊन जर लागलं ना तर शेवईचं तुकडं पडून जाते. मग त्याच्यामुळे तिला हलकं ऊन लागतं, एक तर सकाळी सकाळी नाहीतर मग संध्याकाळी. एकदम हलक्या उन्हात सुकवावं लागतं शेवया, कारण ते काय एवढं असं वल्ल नाही राहत, ते फॅननी सुकून जायला राहते तिथंच. बघा एकदम मस्त शेवई अशी, कलर तर इतका छान आला ना, खूपच भारी कलर आला. तर अशी शेवई बघा कोणाला लागली तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर लोकवण गव्हाच्या शेवया करून मिळतील. बघा कोणाला लागलेच तर. एकदम मस्त शेवई, खायला पण लय भारी लागते.
आता एवढं ऊन त्याला भरपूर झालं आहे. 5 वाजायच्या नंतर, म्हणजे 6:30 वाजेपर्यंत ऊन राहतं जवळजवळ, तर भरपूर सुकून जातील त्या आता. समजा आम्ही 5च्या आधीच टाकले आहे, जवळजवळ 4:45ला तर टाकून पण झाल्या होत्या भाजीवर खाटीवर. नंतर त्या उन्हात नेऊन ठेवली. इथं सावलीतच पसरवून घेतलं आधी आम्ही, नंतर उन्हामध्ये नेऊन ठेवली खाट, कारण लय ऊन होतं. सकाळपासून गेलेली होती बनवायला मी पण, मग बनवणं लवकर झालं त्या, पण मग त्या काठीवरच ठेवल्या सुकायला, कारण वल्ल्या.